शेतकरी बांधवांनो, पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार तेरा हजार सहाशे रुपये. पात्र शेतकऱ्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र सरकारने सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या सुमारे बारा लाख शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केलेली आहे. दहा लाख जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर पीक विमा भरपाई मिळेल. छत्रपती शाहूनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, पुणे, धुळे आणि सोलापूर हे प्रभावित जिल्हे आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकारने बाराशे कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. राज्यपाल मदत निधी आणि राज्य आपत्ती प्रतिसाद निधी वापरून मार्गदर्शक तत्वांच्या आधारे नुकसान भरपाईची रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. पुढील आठवड्यांपासून ही रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरित केले जाईल. पीक विमा पोर्टलवर शेतकरी त्यांचे आधार कार्ड वापरून भरपाईसाठी त्यांची पात्रता तपासू शकतात. अतिवृष्टीनंतर कृषी विभाग आणि विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या पीक नुकसानीच्या दाव्याची पडताळणी केलेली आहे. पीक विम्याचे दावे वेळेवर मंजूर आणि वितरित केल्याने नुकसान झालेल्या लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अतिवृष्टीमुळे अनेकांचे खरीप पीक पूर्णपणे वाया गेलेले आहे. नुकसान भरपाईमुळे त्यांना नुकसानीतून सावरण्यास आणि रब्बी पेरणीवर लक्ष केंद्रित करण्यास मदत होणार आहे. पीक विमा तात्पुरतेने शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारने दिलेली मदत हे सकारात्मक उदाहरण आहे. यामुळे पीक विमा योजनांवरील शेतकऱ्यांचा विश्वास वाढेल. भविष्यातील हंगामासाठी अधिकाधिक शेतकऱ्यांना पीक विमा संरक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन केले जाईल. या मदत पॅकेजमुळे पिकांच्या नुकसानीनंतर शेतकऱ्यांचे आर्थिक ताण कमी होईल. हे शेतीचे उत्पन्न स्थिर ठेवण्यास मदत करेल आणि राज्यातील ग्रामीण भागातील त्रास टाळेल. पीक विम्यासारख्या प्रभावी जोखीम व्यवस्थापन साधनांद्वारे सरकारने शेतकऱ्यांना मदत करणे सुरू ठेवलेले पाहिजे.